सकाळपासून मी काय व्हिडिओ नाही टाकला बरं का भावंड बहिणं. सगळ्यात पहिले तर सगळ्यांना हाय. काय चाललंय भावंड बहिणं, झालं का नाही चहा पाणी? हां झालं तसं. तर झालं असं की थोडं याच्यामध्येच होते, म्हणजे ते पसारा तिकडं नेऊन टाकला आपल्या घराकडं आणि त्यात काय मला वेळ पण नाही भेटला. झालंय असं, पसारा टाकलाय अर्धा. काय टाकलाय माहिती आहे का? कपाट टाकलंय नेऊन आणि म्हणजे म्हणजे जे जड जड सामान आहे का ते पहिलं नेले, कपाट नेलंय आणि दोन तीन गोण्या सामान नेलंय, म्हणजे भांडे कुंडे. गॅस अजून इथंच आहे. पलंग नेलाय, जे नाही का आपल्या पत्राच्या घरात पलंग होता तो पलंग नेलाय, फ्रीज नेलंय, टी व्ही आहे इथंच आणि कोठी नेली. आता आलो तिकडं, आम्हाला चला थोडं खावा. सकाळपासून काहीच नाही खाल्लं बरं का भावंड बहिणं. आणि याच्या याच्यामध्ये ह्या पसारा नेण्याच्या राड्यामध्ये मी काही व्हिडिओ पण नाही काढला, तुम्हाला पण माहिती आहे. कारण की मला मी जेव्हा काम करीत असते तेव्हा मला असा व्हिडिओ व्हिडिओ काढायचा मला काही हे नाही भेटत, चान्सच नाही भेटत. किंवा मला असं वाटतंय पहिलं आधी पटापटा काम आवरून घ्यावं, नंतर आपलं जे काय व्हायना आहे की नाही. कारण की मग ते काम करा, मग तितक्या ते दाजी शिव्या देत राहते तर भांडत राहते, तर आधी काम कर, त्यांना आवडत नाही आहे का पण ते काम करता करता ते दाखवायचं आणि आपण हे करते, म्हणजे आधी कामाशी काम करायचं आपलं, नंतर जे काय व्हायना करायचं. तर तिकडून येताना पाणीपुरी आणली हे बघा. तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही पाणीपुरी खात नाही, तर बा बहिण पाणीपुरी आणली आहे बघा खायला. आणि सकाळी चिकन केलं होतं. आता झालंय असं पसारा न्यायला लागलो तर, आणि आधी आम्हाला माहीतच नाही काय माहिती आहे का भावंड बहिण, सांगते तुम्हाला काय. अर्धा पसाराच नेला, जास्त नाही नेला. तिथं नळच नाही तो बोरचं पाणी. आता हे नंतर माहीत झालं जेव्हा आधी आम्ही गडबडी गडबडी म्हणजे एवढं काय विचारलं पुसं नाही, काही हे नाही, आपलं उच्च जायचंय जायचंय म्हणून मला वाटलं आता एवढी मोठी बिल्डिंग आहे, म्हणजे समजा चांगलं बिल्डिंग टाईप आहे चांगलं मस्तपैकी, दोन खाली रूमात मस्तपैकी किचन आहे, वर आहे दोन रूमात छानपैकी. तर मला वाटलं चला बुवा आता एवढं काय ग हेच नाही दिलं, ध्यानच नाही दिलं. नंतर माहीत झालं की तिथं नळच नाही, बस्सा बोंबलत आहे का बोरचं पाणी. आणि मग ते बोरचं पाणी काय आपल्याला जमत नाही, तुम्हाला माहिती आहे. मग जारा घेतलं होतं तिथं, समजा एक दुकान आहे बाजूलाच, मग जार घेतला होता, त्या जारचं पाणी पिऊन नळ दुखायले भावना पण काय सांगू आता तुम्हाला. आता तिथून आले, भाकरी केल्या तर दुपारचं चिकन होतं हे बघा, म्हणलं खावा थोडं ना. आता खिचडी टाकायली भावना बहीण, खिचडी करायला लागली कारण की लय असं कंटाळा आलाय तुम्हाला काय सांगू, हातपाय हे ठणकाय लागलेत लय.
नुसता एवढासा पसारा टाकलाय तर मी दाजीचे लागलेत भांडणं. का माहिती आहे का, मी म्हणलं तुम्हाला आधी माहीत नव्हतं करता येत का तिथं नळ नाहीत म्हणून. आणि दाजी म्हणले मला वाटलं एवढं मोठं बिल्डिंग आहे बाबा तर नळ तर असणारच, पण तिथं बोरच म्हणजे त्या एरियामध्ये अजून नळच नाही आलेलं, न प ते हेच नाही आलं, पाईपलाईनच नाही आली. जिथं तिथं ज्यांच्याकडं बोर बोरच आणि ते जार आणते तिथं. मग जार तर आपल्याला काय सहन होत नाही, तुम्हाला पण माहिती आहे मी कधीच जार नाही आणत आहे. आम्ही आपण इकडं याच्याहून आणतो, फिल्टरहून पाणी आणतो. तर जर पाणी नाही आलं महिना महिना नाही येत नाही इकडं, महिना महिना दोन दोन महिने पाणी नाही येत उन्हाळ्यात, मग आपण फिल्टरहून आणतो कॅनी भरू भरू. आणि टाक्या घेतल्यात मोठ्या मोठ्याल्या. तर असं झालं की आता काय करू भावंड बहिणो, काहीच समजणार नाही मला. आता तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, एक एक कमेंट करून थांबा, तुम्हाला दाखवते मी खिचडी कर कशी करायला आली तर. तर हा बघा भावंड बहिणो इकडे टाकलाय मसाला, हे काढला इथे बघा आहे का मसुराची डाळ बघू शकताय, मसुराची डाळ, अजून तांदूळ बटाटा टाकलं इकडे, गरम पाणी ठेवले धुवायला, धुवायलाच म्हणते मी, टाकायला इकडे मसाला. असं चाललंय आपलं मस्त. आता सांगा भावंड बहिणो काय करू काय नाही, काही समजत नाही मला. मी म्हणलंय दाजीला म्हणलंय मी नाही येत म्हणलं, ते पसारा आणून घ्या म्हणलं तुम्ही, कारण का काय लय मोठा पसारा नाही ठेवलेला, थोडाच पसारा ठेवलेला आहे. आणि दाजीच्या मी भांडणं चालले तर कशावर माहिती आहे, कारण की मी आपल्याला तिथे राहायचं भांडणं बनवून पाणी नाही म्हणलं काय बरं सांगा बरं तुम्ही, ते बोरचं पाणी आणि जार करू का, जार आणला असता आपण, काय बात नाही बाबा, जार काय लय महाग नाही, पन्नास रुपयाला जार आहे, जार आणला असता आपण. पण बघा ना मग नळ तुम्ही बघितले का आता आवाज मी नुसतं म्हणजे किती आम्ही सकाळी बारा वाजल्यापासून पसारा नेऊन टाकलेला आहे. तर बारा वाजल्यापासून आम्ही आपण तिकडं तर आम्ही तिकडं तर आत्ता आलो तर आम्ही किती सात वाजता आम्ही इकडं आलो, घरी आलो. तर मग बघा मग आवाज कसा झाला आहे का. तर मग कसं प्यायचं सांगा बरं तुम्ही. आणि माणसाला म्हणजे एवढं मला टेन्शन आलंय ना ते पा हे नसल्यामुळं, म्हणलं काय करून काय नाही होय पाणी जायचं म्हणलं तुम्ही बघायचं ना पहिलं पाणी. ते म्हणजे तुला समजत नव्हतं का, म्हणलं तुम्हाला समजायला पाहिजे. आमच्या दोघांचे तिथं जोरदार भांडण असं झालंय. तर सांगा तुम्ही कमेंटमध्ये. मी तर म्हणले नाही बाबा, म्हणलं मला नळाचं पाणी पाहिजे, मला दुसरीकडे बघा म्हणलं बघू तुम्हाला उद्या नक्कीच व्हिडिओ टाकी ना, व्हिडिओ करीन उद्या गेले तर. कारण की बघा मला जाणंच नाही जा म्हणजे करणंच नाही झालं बघा व्हिडिओ ह्या राड्यामध्ये, पसरावर हे कर ते कर, त्याच्यामुळं काय हेच नाही झालं. या मग जेवण करायला, आता मी जेवते बरं का, थोडं खाते भाकर, कारण की लय भूक लागली मला, सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं, थोडंफार खाल्लं होतं. चला मग या जेवायला सगळ्यांना, लव यू सगळ्यांना. टाका मग एक एक कमेंट.